नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पूर्वी शेतकरी कुणबी लोक कुऱ्या घेऊन सुतार मेटावर जाऊन त्या दुरुस्त करत आणि आपल्या घरी आणून त्याचं पूजन करत आणि पुन्हा ती बीज पेरण्यासाठी शेतामध्ये जात आणि त्यावेळेला त्या तिथलं जे वर्णन आहे ते वर्णन सो सुमन शिवाजी सांडगे मावशी यांच्या यांनी जोडलेल्या जात्यावरील ओव्यामधून ऐका.
काय ग सुतार मेटावरी कुरीबाईचं माया यार, बाईचं माया यार, कुरीबाईचं माया यार. अंजन माझं बाळ कुणबी करतो आये ईर, करतो आये ईर, कुणबी करतो आये ईर. ही ग शेताला गेली कुरी, धनी बैलाला म्हणी बाबा, बैलाला म्हणी बाबा, धनी बैलाला म्हणी बाबा. सया तुम्हाला किती सांगू अंजन माझ्या बाळा, पहिल्या तासाला देव उभा, पहिल्या तासाला देव उभा. शेताला नेली कुरी, मधल्या बांधाला उभी केली, बांधाला उभी केली, मधल्या बांधाला उभी केली. ह्या ग माझ्या अंजन बाळा यानं बैल बारशा हाक दिली, बारशा हाक दिली, बैल बारशा हाक दिली, बारशा हाक दिली, बैल बारशा हाक दिली. ह्या ग बैलायामध्ये बैल, बैल बारशा आरी राहू, बारशा आरी राहू, बैल बारशा आरी राहू. अंजान माझ्या बाळा धन्या लाडक्या दाव लावू, दा लाडक्या दाव लावू, धन्या लाडक्या दाव लावू. शेताला नेली कुरी, वटी करीतो धोतराची, करीतो धोतराची, वटी करीतो धोतराची. अंजान माझं बाळ पट्टी पेरतो मैतराची, पेरतो मैतराची, पट्टी पेरतो व मैतराची. अर्जत गरजत धरणी बाईचा आला पती, बाईचा आला पती, चिट हिरव धरणी लीती, हिरव धरणी लीती, चिट हिरव धरणी लीती.